श्रीक्षेत्र नृसिंहवाडी येथे नदीकाठावर पारायण करत बसलेल्या युवकाचा पाय घसरल्यानं नदीपात्रात बुडून त्याचा मृत्यू झाल्याची घटना आज सोमवारी दुपारच्या सुमारास घडली आहे. तेजस दीपकराव कुलकर्णी, वय वर्ष बावीस, राहणार गंगाखेड, औरंगाबाद असं त्या युवकाचे नाव आहे. याबाबत घटनास्थळावर मिळालेली अधिक माहिती अशी की गंगाखेड औरंगाबाद येथून चंद्रकांत जोशी, रोहिणी जोशी या आजी आजोबांच्या बरोबर तेजस कुलकर्णी हा श्रीक्षेत्र नृसिंहवाडी येथे दत्तदर्शनासाठी आला होता. दरम्यान सकाळपासून तो येथील संगम काठावर पारायण करीत बसला होता. पारायण करीत असताना अचानक त्याचा पाय घसरल्यानं तो नदीपात्रात बुडला व त्याचा यामध्ये मृत्यू झाला. यावेळी तेजस बुडाल्याची माहिती कोणालाही नव्हती. आजी आजोबा परिसरात त्याचा शोध घेत होते. यावेळी वझीर रेस्क्यू फोर्सचे रौफ पटेल व त्यांच्या टीमला ही बाब लक्षात आल्यानंतर त्यांनी नदीपात्रात शोधाशोध सुरू केली. यावेळी त्याचा मृतदेह नदीपात्रात आढळून आला. दरम्यान श्रीक्षेत्र नृसिंहवाडी येथे दत्तदर्शनासाठी येणाऱ्या भाविकांच्या बुडण्याची संख्या वाढली असून महिन्याभरात ही चौथी घटना आहे. नदीपात्रात संरक्षणासाठी काहीच नसल्यानं भक्तांच्या सुरक्षेचा प्रश्न वारंवार ऐरणीवर आलेला दिसून येतोय. दरम्यान वझीर रेस्क्यू फोर्सला वेळोवेळी बुडणाऱ्या भाविकांना वाचवण्यात यश आले. मात्र दत्त देवसंस्थानच्या वतीनं नदीकाठावर सुरक्षेची कोणतीच उपाययोजना केली नसल्यानं भाविकांमध्ये नाराजीचा सूर उमटतोय. मराठी एस न्यूजसाठी नृसिंहवाडीहून संदीप अडसूळ.